धन्यवाद मॅडम. आपण सर्वच आप्तेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे, सर्व स्त्री आणि महिला मंडळी या लग्न सोहळ्यास उपस्थित राहिला. मी सर्वप्रथम घोरपडे परिवाराच्या वतीने, गोडसे परिवाराच्या वतीने, आमच्या दोघाही लयांच्या वतीनं, त्याही आज आमच्यामध्ये आहे, तर आमच्या दोघांच्या वतीनं आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक हृदयपूर्वक स्वागत करत आहे आणि या मंगल कार्याला बाप्पांनी सुरुवात करायला मी त्यांना विनंती.
मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनोहरी. चिरंजीवी सौभाग्यवती कांक्षणी वैष्णवी आणि चिरंजीव केतन कुमार आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं देव ब्राह्मण अग्नी ब्रह्मचारी आश्रमातून गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करत आहे. अकारण करुणा वरुणालय अखिल गुणनिधान भक्तवत्सल रुक्मिणी प्राणसंजीवन जगदाधार पांडुरंग परमात्म्याच्या चरणी यांच्या हातून आई वडिलांची, थोरांची, संतांची आणि आपल्या मातृभूमीची सेवा घडावी. यांचे आयुष्य संतती संपत्तीनं आणि आरोग्यानं नटलेलं असावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि नांदा सौख्य भरे असे शुभवचन या ठिकाणी आशीर्वाद म्हणून देतो. रामकृष्ण हरी.
नको असलेला स्त्री जन्म हवासा वाटणारा या संदर्भात चळवळ करणाऱ्या Dr Sudha Kankaria यांनी या ठिकाणी त्यांचे शुभाशीर्वाद देऊन त्यांचे विचार या ठिकाणी मांडावे.
नमस्कार. हातात हात घालून हृदयास हृदय जोडून, हातात हात घालून हृदयास हृदय जोडून अवघं जीवन समृद्ध आणि संपन्न करण्यासाठी सज्ज असणारे चिरंजीव सौका वैष्णवी आणि चिरंजीव केतन, तसंच गोडसे परिवार आणि घोरपडे परिवार यांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते. आजचा विवाह सोहळा अगदी ऐतिहासिक असा विवाह सोहळा आहे, आगळा वेगळा असा विवाह सोहळा आहे. आपण जर पाहिलं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये विवाह सोहळ्याला एक संस्कार म्हटलेला आहे. हा उत्तम असा संस्कार आहे. जगाच्या पाठीवर याचं कौतुक केलं जातं, याचं अभिनंदन केलं जातं आणि याचा आदर्श घेतला जातो. हा असा विवाह सोहळा ज्याच्यामध्ये पती आणि पत्नी एकमेकांसोबत काही वचनं देत असतात आणि ते वचनाचं रूपांतर म्हणजे वचन फेरेच्या रूपाने घेतली जातात. आणि युज्युअली आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये 7 फेरे घेतले जातात आणि 7 फेरे म्हणजे पती आणि पत्नीने एकमेकांना दिलेले ती वचनं आहेत. आपल्या स्वतःच्या वैवाहिक जीवनासाठी, आपल्या पारिवारिक जीवनासाठी, सामाजिक जीवनासाठी, राष्ट्रीय जीवनासाठी आणि मानवतेसाठी दिलेली ही वचनं असतात. त्या वचनाबरोबर काळानुरूप सध्या समाजामध्ये आवश्यक असलेला प्रश्न समोर पाहता आणखीन एक वचन जोडलं गेलेलं आहे आणि त्याचं नाव आहे Aathwa Fera स्त्री जन्माच्या स्वागताचा. त्याचा मंत्रही असा आहे की लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. तर आता स्त्री जन्माचे स्वागत करण्याची अत्यंत आवश्यकता निर्माण झालेली आहे. आपण पाहतो की जवळपास सगळ्याच समाजामध्ये आज विवाहासाठी मुलं उभे आहेत, परंतु मुली मिळत नाहीत आणि ही त्यांच्या संख्येमध्ये झालेली तफावत एक समाजाची घडी विस्कटून टाकत आहे. समाजामध्ये अस्तव्यस्त समाज होऊ पाहत आहे आणि म्हणूनच त्याला परत एकदा नीट करण्यासाठी, व्यवस्थित करण्यासाठी, समाज व्यवस्था सुसुरळीत करण्यासाठी, संतुलित करण्यासाठी स्त्री जन्माचं स्वागत होणं आवश्यक आहे. मी अभिनंदन करते गोडसे परिवाराचा आणि घोरपडे परिवाराचाही. लग्न पत्रिकेमध्ये त्यांनी आठवा फेऱ्याचा मंत्र छापलेला आहे. अनेक आपण पाहतो आल्यापासून एक वधूवरांची सुंदर अशी फोटो आहे, व्हिडिओ आहे, त्यामध्ये सुद्धा त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. मी आदरणीय बाबासाहेब गोडसे सरांना अनेक वर्षापासून ओळखते. त्यांनी भारत सरकारच्या, केंद्रीय सरकारच्या क्रीडा मंत्रालयाअंतर्गत युवा कार्यक्रमामध्ये मोठं कार्य केलेलं आहे. ते उपसंचालक म्हणून निवृत्त झालेले आहेत. त्यांनी आपल्या जीवनाचे अनेक वर्ष यासाठी खर्ची घातलेली आहेत आणि यामधून बचत गट असतील, कॉलेज असतील, शाळा असतील, युवा पिढी असेल, त्यांना घडवण्यासाठी आपलं आयुष्य त्यांनी वेचलेलं आहे आणि आपल्या कुटुंबातून सुद्धा हा संस्कार पुढे नेलेला आहे स्त्री जन्माच्या स्वागताचा. लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. एक अशी सुसंस्कृतीची ज्योत इथे प्रज्वलित झालेली आहे आणि एका ज्योतीमुळे अनेक ज्योती प्रज्वलित होऊन समाजाचा हा स्त्री भ्रूण हत्येचा अंधकार हा पूर्णतः नष्ट होणार आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून कार्य करायचं आहे. मी आदरणीय Godse sir madam, Ghorpade sir madam, त्यांचे दोन्ही परिवार आणि वधूवर यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते.
चिरंजीव सौका वैष्णवी आणि चिरंजीव केतन यांना त्यांच्या वैवाहिक जीवनासाठी, पारिवारिक जीवनासाठी, सामाजिक जीवनासाठी आणि त्यांच्या व्यावसायिक आणि सर्व प्रकारच्या जीवनासाठी अनेक उत्तम हार्दिक शुभेच्छा देते. ईश्वरचरणी प्रार्थना करते की त्यांना सर्व प्रकारचे सुख, शांती आणि आनंद कायमस्वरूपी लाभू दे. धन्यवाद.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्कृते. आज या ठिकाणी हिंदू धर्माच्या संस्कृतीप्रमाणे घोरपडे पाटील परिवार आणि गोडसे पाटील परिवार या दोन्ही परिवाराचा विवाह सोहळा विविध क्षेत्रातील मान्यवर, सगळे सोयरे, आप्तेष्ट, भूदेव, अग्निनारायण सर्वांच्या साक्षीने संपन्न होत असून हे नवदाम्पत्य ब्रह्मचारी आश्रमातून गृहस्थ आश्रमात प्रवेश करीत आहे. त्यांचे विवाहोत्तर जीवन सुख समृद्धीचे भरभराटीचे जावो, त्यांच्यातून संत सेवा, सेवा, आईवडिलांची सेवा घडो असे मी भगवान डोलेश्वराच्या चरणी प्रातस्मरणी आणि ज्ञानानंद महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी. शुभम भवतु.
भाळवणीचे माजी सरपंच संदीप ठुबे साहेब.
या दोन परिवारातील संपन्न होत असलेल्या ची चौका वैष्णवी आणि चिरंजीव केतन यांच्या शुभविवाहाच्या निमित्तानं दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन या दोन्ही परिवाराचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार, राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या विवाहाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रथमतः गोडसे परिवाराचा स्नेही या नात्यानं मी उपस्थित सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत करतो. खरं तर आमच्या भाळवणी गावामध्ये एक सुसंस्कारी आणि अत्यंत सुशिक्षित असं परिवार समजलं जाणारं, ज्या परिवारानं अनेक क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं, ते शैक्षणिक क्षेत्र असेल, कुस्तीचं क्षेत्र असेल, अभिनयाचं क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल किंवा हॉटेल व्यवसायाचं क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रामध्ये काम करत असताना काबाड कष्टातून आपलं एक वेगळं अस्तित्व या भाळवणी गावामध्ये निर्माण केलं. असे या गोडसे परिवारातील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री देवराम कोंडाजी गोडसे गुरुजी यांचे पुतणे आणि आमचे दुसरे मार्गदर्शक श्री बाबाजी कोंडाजी गोडसे साहेब, ज्यांनी भारत सरकारच्या केंद्रीय क्रीडा मंत्रालयामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये सेवा केली, त्यांचे चिरंजीव आणि आमचे परम मित्र बंधू केतन आणि वैजू बाबुळगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथील घोरपडे परिवारातील ची सौका वैष्णवी हे तर खऱ्या अर्थानं आज आपणा सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी विवाहबद्ध होत आहे. आणि म्हणून विवाहबद्ध होत असताना आपण सर्वजण या नववधूवरांना अक्षतारूपी शुभाशीर्वाद देणारच आहात, परंतु उपस्थित आपणा सर्वांच्या वतीनं मी त्यांना विवाहाच्या अशा शुभेच्छा देतो की त्यांचं हे आजपासून सुरू होणारं वैवाहिक जीवन हे सुख, समाधान, समृद्धी, आरोग्य अशा भरभरून जावं आणि त्यांनी घरात दोन्ही कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींबद्दलचा मान सन्मान, समाजातील सर्व लहान थोरांचा मान सन्मान आदर राखावा आणि आपल्या भारतीय संस्कृतीची जोपासना करावी अशा प्रकारची माफक अपेक्षा मी त्यांच्याकडून व्यक्त करतो आणि त्यांना एवढंच शुभेच्छा देतो की एकमेकांचा धरत हातात हात तुम्हास लाभो आयुष्यभराची साथ, अशा प्रकारच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. नांदा सौख्य भरे, नांदा सौख्य भरे. भाळवणी गावचे माजी सरपंच मी ठकचंद रोकले सर यांनाही विनंती करतो की आपण शुभ आशीर्वाद देण्यासाठी पुढे.
घोरपडे परिवार आणि गोडसे परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आता ठुबे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे भाळवणी गावातील अत्यंत शांत आणि सगळ्या क्षेत्रात काम करणारे गोडसे कुटुंब, आमचे मार्गदर्शक गोडसे गुरुजी असतील, त्याचप्रमाणे बाबाजी गोडसे साहेब असतील, त्यांचे पुतणे पैलवान गोडसे, या सर्वांचा आपल्या गावाकरता आणि परिसराकरता निश्चितपणे योगदान राहिलेलं असेल. भारत सरकारच्या सेवेमध्ये बाबाजी गोडसे यांनी अत्यंत चांगलं काम केलं. त्या असे आमच्या गोडसे परिवारातील चिरंजीव चिरंजीव केतन आणि त्याचप्रमाणे घोरपडे परिवारातील चिरंजीव सौभाग्यवती कांचनी वैष्णवी हे थोड्याच वेळात आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी विवाहबद्ध होत आहे. मी आपणा सर्वांच्या वतीने त्यांना विवाहपूर्वीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं भविष्य सुख समृद्धी आणि भरभराटीत जाऊ अशा पद्धतीची नागेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
गोडसे परिवार आणि घोरपडे परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन या शुभासाठी उपस्थित सर्वांचाच या दोन्ही परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि या नवदंपतीच्या भविष्यात आपल्या सर्वांच्या वतीनं, भाळवणी ग्रामस्थांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
स्वस्ति न इन्द्रो स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पक्षिमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तनु बिर्वसे महिदेवहितं जदायु। शुभं।
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी पतिते मनसा स्मरामि. आपल्या कुलस्वामीचे चिंतन सावधान, सुमुहूर्त सावधान, उमा महेश्वर चिंतन सावधान, ब्रह्मा सावित्री चिंतन सावधान, वराही सावचिंत सावधान, वाजंत्री सावचिंत सावधान. सर्वांना विनंती आहे, हार हे खालीच घातले, कोणीही.
नानापरद्रव्यं समर्पयामि. सप्ताजलदेवताभ्यो नमः. प्रार्थनापरं नमस्कारं करोमि. आता आठवे फेरे Dr Sudha Kankaria यांच्या सांगण्यावरून तुम्हाला या आठव्या फेरीचा अर्थ सांगतोय. लेकी एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी. आठव्या फेऱ्या घेऊया, स्त्री जन्माचं स्वागत करूया.
माझं नाव वैष्णवी घोरपडे आहे आणि हे माझे मिस्टर केतन गोडसे. आज आमचा इथे विवाह संपन्न झालेला आहे. त्याचबरोबर आज आम्ही 7 फेऱ्यांसोबत एक 8वा फेरासुद्धा घेतलेला आहे स्त्री जन्माचा. तर आज आम्ही खूप आनंदी आहोत आणि आम्ही धन्यवाद करतो सुधा कांकरे मॅमचं. Thank you.
नमस्कार, मी पुरुषोत्तम गोडसे. आपण या ठिकाणी स्त्रीजन्माच्या स्वागताबद्दल थोडंफार बोलणार आहोत. आणि आत्ताच आपण पाहिलं की श्री सुधा कांकरिया मॅडम यांनी या ठिकाणी स्टेजवर स्त्रीजन्माचं स्वागत केलं आणि मी भरपूर दिवसापासून त्यांना ओळखतो. माझ्या लग्नापासून, माझ्या लग्नातही ते आल्या होत्या, त्यावेळेसही स्त्रीजन्माचं स्लोगन मी माझ्या पत्रिकेमध्ये नमूद केलं होतं. तर आज या लग्न समारंभानिमित्त आम्ही पत्रिकेत टाकलं होतं की Aathwa Fera स्त्री जन्माचे स्वागत करावे Aathwa Fera घेऊन. तर या ठिकाणी आम्ही तो Aathwa Fera घेतलेला आहे. आणि मी म्हणजे मला जेव्हा मुलगी झाली तेव्हापासून मी खूपच आनंदी आहे, कारण आज समाजात पाहिलं तर मुलींची कमतरता फार जाणवते, पण आज मुलगी ही आज आपल्या दृष्टीने काय करू शकते आणि काय नाही हे आपणच समजू शकतो. आपण जे मुलींना देऊ शकतो तेच मुली आपल्याला भविष्यात देतील. Thank you.
नमस्कार, मी सेवानिवृत्त उपसंचालक नेहरू युवा केंद्र युवा कार्यक्रम खेल मंत्रालय भारत सरकार. आज दिनांक 1 मे महाराष्ट्र दिनी सर्वप्रथम छत्रपती शिवरायांना आणि जगातील सर्व कामगारांना व महिलांना अभिवादन करून मी माझ्या या थोडंसं स्त्री जन्माचं स्वागत करू या प्रास्ताविकाची सुरुवात करत आहे. आज माझा मुलगा केतन कुमार बाबाजी गोडसे आणि सौभाग्यकांक्षिणी वैष्णवी यांचा शुभविवाह या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या विवाहाप्रसंगी डॉक्टर सौ सुधा कांकरिया ज्या स्त्री जन्माचे स्वागत करूया याच्या प्रणेत्या आहेत, त्या स्वतः येऊन त्यांनी स्त्री जन्माच्या स्वागताची संकल्पना, स्त्री जन्माचं महत्त्व आणि आजच्या परिस्थितीमध्ये स्त्रियांचा होत असलेला कमी प्रमाणात आहे आणि जन्मदर जो कमी होत आहे त्याची कारणं याची मीमांसा केली. त्या निमित्तानं स्त्रियांचं जर जन्मप्रमाण वाढवायचं असेल तर त्याचे एक प्रोत्साहन, त्याची प्रेरणा म्हणून स्त्री जन्माचा आठवा फेरा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. स्वतः सौ कांकरिया मॅडम यांनी मार्गदर्शन ते फेरा पूर्ण करत आहेत आणि या प्रसंगी माझा मोठा मुलगा पुरुषोत्तम गोडसे याच्या कन्येचंही त्यांनी स्वागत केलेलं आहे, स्त्री जन्माचं स्वागत केलेलं आहे. मी त्यांचंही या ठिकाणी कांकरिया मॅडम त्या ठिकाणी आल्या, उपस्थित राहिल्या, त्यांचं अभिनंदन करतो आणि यापूर्वी त्यांच्या या स्त्रीजन्माचे स्वागत करूया या संकल्पनेस हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव संगीता विजय घोरपडे. माझ्या गावचे नाव वैजू बाभळगाव. मला एक मुलगा एक मुलगी. मुलीचे नाव वैष्णव विजय घोरपडे, मुलाचे नाव सौरभ विजय घोरपडे. माझ्या मुलीचा आज लग्न विवाह सोहळा आहे. आज या लग्नात सुधा कांडिया यांनी येऊन स्त्री जन्म स्वागताचा याविषयी मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आठवा फेरा स्त्री जन्म स्वागताचा माझी मुलगी आणि माझा जावई घेत आहे. त्याबद्दल मी खूप आनंदी आहे.
नमस्कार, मी पावसे गुरु. या ठिकाणी गोडसे आणि घोरपडे परिवार यांच्या विवाहाप्रसंगी आज जो विवाह <clears throat> संपन्न झालेला आहे, सप्तपदी आणि कन्यादान, मधुपर्क पूजन हे सर्व विधी संपन्न झालेले आहेत. तर या विधीला आवर्जून उपस्थित असलेले Dr Sudha Kankaria मॅडम आणि त्यांच्या टीम ह्या सर्व उपस्थित होत्या. त्यांच्या आधिपत्याखाली आजची सप्तपदी हा विधी संपन्न केलेला आहे. यामध्ये सप्तपदीचे 7 फेरे असतात, परंतु स्त्री जन्माचं सन्मान म्हणून त्यांनी जो आठवा फेरा आम्हाला घेण्यासाठी त्याचं महत्त्व पटवून दिलं किंवा त्या आठवा फेरा घेण्यास सांगितलं, त्यानुसार आम्ही ते आम्हालाही मान्य झालं आणि मग ते आम्ही आजच्या सप्तपदीमध्ये आठवा फेरा पूर्ण केलेला आहे. आणि इथून पुढे मी ज्या पौरोहित्य जिथं करणार आहे तिथेही पण जसं शक्य होईल तेवढ्या प्रमाणात मी स्त्री जन्माचा सन्मान म्हणून या आठवा फेरा घेण्यास सुरुवात करेल किंवा आजपासूनच करणार आहे. तर त्या आठव्या फेऱ्याचा एक मंत्र आहे समजा तो की लेका एवढीच लेक भारी, लेका एवढीच लेक भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया स्त्री जन्माचे स्वागत करूया. लेका एवढीच लेक भारी, हाच संदेश घरोघरी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्री जन्माचे स्वागत करूया, असा असा मंत्र आहे. सर्वांनाही विनंती करतो. आणि Dr Sudha Kankaria या आवर्जून उपस्थित राहिल्या, त्यांनी आम्हाला त्याबद्दल माहिती दिली, म्हणून त्यांनाही धन्यवाद. नमस्कार, जय श्रीराम.
हां, नमस्कार. मी अरुण घोरपडे. मी प्राथमिक शिक्षक आहे आणि माझ्या राईट साईडला मेजर आहेत, हे आर्मीमध्ये एक्समॅन सर्वंट आहेत. त्यानंतर माझ्या लेफ्ट साईडला, डाव्या साईडला सिद्धू घोरपडे हे मुलींचे चुलते आहेत आणि त्यानंतर हे आमच्या वैजूबाभुळगावचे सरपंच आणि हे आमच्या गावचे देवा. आज या घोरपडे परिवार आणि गोडसे परिवार या शुभमंगल प्रसंगी आम्ही उपस्थित राहिलो आणि आम्ही इथं ज्यावेळेस शुभमंगल कार्यालयाची सुरुवात झाली, मंगल कार्यालयाला सुरुवात झाली, मंगलाष्टकाला सुरुवात झाली, त्यावेळेस मी इथं Dr Sudha Kankaria यांनी आठव्या फेरीबद्दल अगदी व्यवस्थितपणे मांडणी केली आणि त्यांनी स्त्री जागृती, लेक वाचवा अशा पद्धतीने त्यांनी एकदम अर्थपूर्ण माहिती त्यांनी आम्हाला दिली. त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो आणि त्यांनी दिलेला जो मंत्र आहे तोही आमच्या स्मरणात कायम राहील, आम्ही त्याच पद्धतीने करूया असा आम्ही असं आश्वासन देतो. तर त्यांनी दिलेला मंत्र असा आहे, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, लेका एवढी लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्री जन्माचे स्वागत करूया. जसं सप्तपदीमध्ये 7 फेरे घेतात, तर हा एक आठवा फेरा आपल्याला शब्दसुमनाने त्या सुधा कांकरिया, Dr Sudha Kankaria यांनी सांगितल्या, त्याबद्दल त्यांचे मी आमच्या घोरपडे परिवार आणि गोडसे परिवार तर्फे त्यांचे अभिनंदन करतो.